नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी एम marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. पत्नीचे तरुणासोबत प्रेम संबंध होते, धमकीनंतर पतीचे एस पींना पत्र. नेमकं हे प्रकरण काय आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच सी एम marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. पत्नीचे तीन वर्षांपासून एका तरुणासोबत प्रेम संबंध आहेत. तो घरातही आला होता. त्या दोघांना रंगेहात पकडला आहे, पण पत्नी त्यांच्या विरोधात प्रेमसंबंध संपवत नाही. मलाच आता धमक्या देऊ लागली आहे. जमीन विकून मला पैसे दे, नाहीतर तुझे तुकडे करून ड्रममध्ये भरेल अशी धमकी देत आहे. ही तक्रार एका बेचाळीस वर्षीय व्यक्तीने केलेली आहे. पत्नीच्या धमकीनंतर पतीने थेट पोलीस अधीक्षकांना पत्र दिले. उत्तर प्रदेशातील बांदा जिल्ह्यात ही घटना घडली आहे. बेचाळीस वर्षीय व्यक्तीने बांदाचे पोलीस अधीक्षक अंकुर अग्रवाल यांना पत्र लिहून त्यांची व्यथा सांगितलेली आहे. पीडित पतीने पोलीस अधीक्षकांना दिलेल्या तक्रारीत म्हटलं आहे की पत्नीचे तीन वर्षांपासून औरैया जिल्ह्यातील एका तरुणासोबत विवाहबाह्य संबंध आहेत. एका रात्री तो तरुण घरात घुसला होता. आरडाओरडा केल्यानंतर गल्लीतील लोकांनी त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले, पण पत्नी त्यांच्यासोबतचे संबंध तोडण्यास तयार नाही. पतीने तक्रारीत म्हटलं आहे की पत्नीने प्रियकराच्या नावाचा टॅटू देखील छातीवर काढला आहे. ती घरातील दागिने विकते आणि प्रियकराला खर्चासाठी देते. हल्ली न सांगताच घरातून निघून जाते आणि काही दिवस येतच नाही. पत्नी इतक्यावर थांबत नाही, तर ती मला आता हत्या करण्याची धमकी देत आहे. जमीन विकून तू मला पैसे दे, नाहीतर प्रियकराला बोलावून घेईन आणि तुझे तुकडे तुकडे करेन, नंतर ड्रममध्ये भरेन आणि ते फेकूनही देईल, अशी धमकी पत्नी मला देत आहे, असं त्या पतीचं म्हणणं आहे. याबद्दल पोलीस अधीक्षक अंकुर अग्रवाल म्हणाले आहे की पीडित पतीचे पत्र मिळाले आहे. कौटुंबिक वाद असल्याने गिरवा येथील पोलीस अधिकाऱ्यांना या प्रकरणात चौकशी करण्याचे आदेश देखील दिलेले आहे. तर या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या सी एम marathi news चॅनलवर पाहत राहा. धन्यवाद.